नाशिक जिल्ह्यातील हा आहे गडगडा किल्ला. या किल्ल्याला घरगड या नावानेही ओळखले जाते. आकाराने तसा हा किल्ला लहान आहे, पण तेवढाच कठीणही आहे. इथे जाण्याकरता आपल्याला कातळातील कोरीव पायऱ्या चढून वर जावे लागते. गडाच्या शेवटच्या टप्प्यात तर कातळातील शिगांच्या साहाय्याने आपल्या वर चढावे लागते. अत्यंत कठीण असणारा असा हा गडगडा किल्ला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय नाशिक जिल्ह्यातील गडगडा या किल्ल्यावरती, म्हणजेच घरगड ह्या किल्ल्यावरती.
नाशिकपासून 18 किलोमीटर अंतरावर गडगडा सांगवी हे गाव आहे. या गावाच्या मागे एक डोंगररांग पसरलेली आहे. तिथले स्थानिक लोक या डोंगररांगेला आंबोली पर्वत डोंगररांग असे म्हणून ओळखतात. याच डोंगररांगेमध्ये तीन शिखरांनी डोके वर काढलेले आपल्याला दिसते. यातीलच उजवीकडील शिखराला आंबोली तर डावीकडील शिखराला आगोरी या नावाने ओळखले जाते. या दोन शिखरांच्या मध्ये असलेलं शिखर म्हणजेच गडगडा किल्ला होय.
एकदम चित्तथरारक अशी आपली या किल्ल्याची आपली भटकंती असणार आहे. आणि आपल्याबरोबर भटकंती करण्याकरता हे बघा आपल्यावर कोण आहेत, यस सर आपल्याबरोबर आज एकदम नवीन आपल्यावर आज भटकंती करण्याकरता आलेत. तर चला तर मग भटकंतीला सुरुवात करूया.
गडगडा हा किल्ला पुण्यापासून 230 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईपासून 136 किलोमीटर अंतरावर गडगडा किल्ला आहे. नाशिकच्या अलीकडे 18 किलोमीटर अंतरावर वैतरणाला जाणारा फाटा आहे. या फाट्यापासून 2 किलोमीटर अंतरावर वाडिवरे हे गाव आहे. या गावातून बाहेर पडल्यावर एक चौक लागतो. या चौकातून उजव्या हाताला वळाल्यास 4 किलोमीटर अंतरावर गडगडा सांगवी या गडाच्या पायथ्याच्या गावामध्ये आपण जातो.
हे बघा, आता मी बरोबर गडाच्या पायथ्याशी असणारा गदगदा सांगवी ह्या गावामध्ये आलोय आणि ह्या गावापासून आपल्याला गडावर जाण्याकरता सुरुवात करायची आहे. जास्त उशीर ना, एक तासामध्ये आपण बरोबर किल्ल्याचं जे मंदिर आहे देवीचं तिथपर्यंत आपण जाऊ पोचूया. आणि आपल्याला वरती जाण्याकरता पूर्णपणे खुंट्याची वाट आहे, म्हणजे जशी आपण हडसर किल्ल्यावर बघतो ना, तशीच इथं आपल्याला पण दगडामध्ये पूर्णपणे सळ्या असे रोवून केलेली खुंट्याची वाट इथे बघायला भेटते. एकदम खतरनाक अशी मित्रांनो आजची गड भटकंती असणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो तुम्ही ही. तर चला दादा वर जाऊया.
गडगडा या किल्ल्याला घरगड या नावानेही ओळखला जातो. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची ही 3160 फूट इतकी आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला आहे. या किल्ल्याची चढाई अत्यंत कठीण अशी चढाई आहे.
हे बघा, गडावर येण्याकरता तुम्हाला पूर्णपणे रस्ता आहे, पण थोडा तो रस्ता कच्चा रस्ता आहे, पूर्ण खराब रस्ता आहे. गाडी आणताना थोडी तुम्हाला कसरत करावी लागेल. आणि वर आल्यावर ना आपण इथे म्हणजे गडाच्या मध्यभागावर तुम्हाला इथे खूप सारे मंदिर तुम्हाला इथे बघायला भेटेल. बघा ना, खूप सारी मंदिर आहे का, इकडे 2-3 मंदिर आहेत, खालच्या साईडला 2-3 मंदिर आहेत. आणि ते पार्किंग वगैरे करणार एकदम मोठी अशी आपल्याला जागा बघायला भेटते. तुम्ही फोर व्हीलर पण वरती आणू शकता, पण रस्ता खराब आहे हे लक्षात ठेवा. पूर्ण मातीचा रस्ता आहे, तर चाक पूर्णपणे आतमध्ये फसतं त्याच्यामुळे, तर गाडी आणताना जरा सावकाश. इथं आपल्याला 3 ते 4 मंदिर बघायला भेटतात आणि इथूनच वरती जाण्याकरता रस्ता आहे.
ह्या ठिकाणी आपल्याला अनेक देवी देवतांचे मंदिर आपल्याला बघायला भेटतात. महादेवांचं, गणपतीचं, हनुमंतांचं, देवीचं मंदिर इथं आहे आणि याच मंदिरांच्या बाजूने आपल्याला गडावर जाण्याकरता पुढे वाट आहे.
जसं आपण त्या मंदिराच्या पुढे आल्यावर ना आपल्यावरती किल्ल्यावर येण्याकरता पूर्णपणे ही वाट आहे आणि पूर्णपणे अशी ह्या जंगलाच्या आतून ही जाते वाट. आणि बघाल ना, एक साईडला पूर्णपणे कातळगड आहे, म्हणजे पूर्णपणे आपला किल्ला आहे आणि त्या किल्ल्याच्या साईडनीच आपल्या वर जाण्याकरता पूर्णपणे रस्ता आहे. पूर्णपणे आपल्याला वर चढत जायचं आहे आणि थोडं पुढे गेल्यावर आपल्याला पूर्णपणे कातळातल्या आपल्याला पायऱ्या लागणार आहेत, खोदीव पायऱ्या लागणार आहेत. आणि त्या चढता वेळेचा एकदम चित्तथरारक असे आपल्याला आज अनुभव येणार आहेत, कारण एकदम छोट्या पायऱ्या आहेत आणि त्या पूर्णपणे चढून आपल्याला वर जायचं आहे. हे बघा, आता पूर्णपणे जंगलाचा भाग होता थोडासा, तो संपून आपण बरोबर इथे ह्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे येऊन पोचलोय. आणि बरोबर ह्या मंदिराच्या बाजूनेच आपल्या पूर्णपणे दगडातल्या कोरलेल्या आपल्या पायऱ्या बघायला भेटतात. बघा, एकदम छोट्याशा पायऱ्या आहेत, ह्या पूर्णपणे पायऱ्या आपल्या किल्ल्याचा जो मध्य भाग आहे ना तिथपर्यंत घेऊन जातात. पूर्णपणे दगडातल्या पायऱ्या आहेत. पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि गड चढण्याकरता सुरुवात करूया. मोरया. गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊन झालोय. आता या कातळातल्या कोरीव पायऱ्या त्या चढण्याकरता सुरुवात करूया.
गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आपण ह्या कातळातील पायऱ्या चढण्याकरता सुरुवात करतो. चढता वेळेस एकदम सांभाळून. ह्या कातळ कोरीव पायऱ्या एकदम छोट्या आणि आकाराने लहान आहेत. यांची रुंदी ही अर्धा फूट आहे आणि यांची उंची ही अर्धा फूट इतकी आहे. पण ज्यावेळी काही तुम्ही पावसाळ्यामध्ये इथे येत असाल ना, त्यावेळी एकदम सावकाश आणि या पायऱ्यांना धरूनच वर चढावे, कारण की पावसाच्या पाण्यामुळे ह्या पायऱ्यांवर खूप शेवाळ साठलेलं असतं. त्यावेळी आपला पाय घसरून आपल्याबरोबर काही अपघात होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे दगडी भिंतींना किंवा पायऱ्यांना धरूनच आपण या कातळ कोरीव पायऱ्या आपण वर चढाव्या.
बघा या खालच्या कातळकोऱ्या पायरी आहेत ना, संपतात ना, परत आपल्याला पायऱ्या लागतात दगडाच्या आतमध्ये कोरलेल्या. आणि ही एक साईडला रेलिंग बघायला भेटते आणि रेलिंगच्या बाजूनेच ना पुढे जाण्याकरता रस्ता आहे, तिकडे आपल्याला एक गुफा बघायला भेटते. पण त्याच्या आधी आपण पहिले या कातळकोरी पायऱ्या वर चढून जाऊ, एक देवीचं मंदिर आहे तिकडे जाण्याकरता देवीचं दर्शन घेऊया आणि इकडंच वरती किल्ल्यावर जाण्याकरता रस्ता आहे. पण तो वरचा रस्ता एवढा खतरनाक आहे ना, तुम्हाला पुढे गेल्यावर सांगतो. हे बघा हा पायऱ्या चढतोय आणि साईडला आपल्याला ही रेलिंग लावलेली बघायला भेटते. ह्या पायऱ्या एकदम छोट्या आहेत आणि या रेलिंगमुळे ना वरती चढण्याकरता एकदम इझी झाले. जर या रेलिंग नसती साईडची तर एकदम साईड साईडने आपल्याला चढावं लागलं असतं भिंतीचा आधार घेऊन, कारण की एकदम छोट्या छोट्या पायऱ्या आहेत ह्या. हे बघा भवानी मातेच्या मंदिराच्या आतमध्ये आलोय. तुम्हाला भवानी मातेची इथे मूर्ती बघायला भेटेल आणि बरोबर ह्या मंदिराच्या बाजूनीच ना आपल्याला इथून वरती किल्ल्यावर जाण्याकरता रस्ता आहे. बघा इथून साईडनी ह्या पायऱ्या त्या चढून जायचं आहे, इथून वरती जाण्याकरता रस्ता आहे. वरती जाण्याआधी देवीचं दर्शन घेऊया आणि नंतर वरती चढण्याकरता सुरुवात करूया. हे बघा देवीचं दर्शन वगैरे घेतलंय. आता किल्ल्यावरचा सगळ्यात जो थरारक पार्ट आहे म्हणजे पॅच आहे, म्हणजे खुंट्याची वाट आपण तिला बोलू शकतो. पूर्णपणे या कातळामध्ये अशा सळ्या रोपलेल्या आहेत आणि त्या सळ्याच्या साहाय्याने आपल्या वर चढायचे. तर हे बघा ह्या 2-3 पायऱ्या चढून जायच्या आणि याच्या पत्र्याच्या खालून गेलं का वरती किल्ल्यावर जाण्याकरता वाट आहे. तर चला दादा वरती चढण्याकरता सुरुवात करूया.
देवीच्या मंदिराच्या बाजूनेच आपल्याला किल्ल्यावरती जाण्याकरता रस्ता आहे, पण इथे आता पायऱ्या नाही आहेत. पूर्वीच्या काळी ह्या ठिकाणी पायऱ्या होत्या, त्या पायऱ्या आपल्याला थेट किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जात होत्या, परंतु इंग्रजांनी ह्या पायऱ्यांची नासधूस केल्यामुळे आता इथे पायऱ्या नाही आहेत. पण 2020 साली या ठिकाणी लोखंडी रॉड कातळामध्ये ठोकून लावलेले आहेत, त्यांच्या आधारे आपण किल्ल्यावर जाऊ शकतो. पण आपल्याला वरती चढण्याकरता गिर्यारोहण तंत्रज्ञानाची पूर्णपणे माहिती असणे गरजेचे आहे. गिर्यारोहण तंत्रज्ञानाची माहिती आपल्याला नसेल तर आपण इथे चढणं आपण टाळावंच.
अर्ध्यापर्यंत वर गेलो होतो, पण वरती चढण्याचं खूप डिफिकल्ट आहे, वर जाऊ शकत नाही कारण की ह्या शिगा आहेत ना, तुम्ही बघाल ना एकदम पकडण्याकरता यांना ग्रीप पण नीट नाही आणि हलतायत बघा. आणि दोन ते 1.5 फूट पूर्णपणे आतमध्ये ह्या गेलेल्या शिगा आहेत. बघा ही शिग पूर्ण बाहेर पण निघते, 2 फूट पूर्णपणे आतमध्ये गेलेल्या शिगा आहेत. पण ही शिडी लावली तुम्हाला दिसते वरती इथे, इथून थोडा हा वरचा पॅच आहे ना चढण्याकरता खूप डिफिकल्ट आहे. मी अर्ध्यातून खाली आलोय. यश सर आता वर चढणार आहेत. हे वर चढणार आहेत का माहिती आहे का, यांना पूर्णपणे गिर्यारोहणचं पूर्णपणे यांना तंत्राची पूर्णपणे माहिती आहे.
त्याकरता हे पूर्णपणे वर चढणार. मित्रांनो, कधी तुम्ही ह्या किल्ल्यावर येत असाल ना तर मंदिरापर्यंत तुम्ही या, तुम्ही इथून वर चढू नका, कारण हात वगैरे सटकला तुमच्याबरोबर खूप मोठा अपघात होऊ शकतो. त्याकरता तुम्हाला जर पूर्णपणे गिर्यारोहण किंवा वरती क्लाइम्बिंग करण्याची तुम्हाला पूर्णपणे माहिती असेलच तरच वर चढावं ना, नाही तर वर चढू नका. कारण की हा मधला पॅच तुम्हाला मी सांगतो स्वतः आता अर्धापर्यंत गेलेलो मी परत खाली उतरून आलो आहे, कारण की वर चढू शकत नाही. आणि सरांना पूर्णपणे ह्या गिर्यारोहणाची पूर्णपणे माहिती आहे, त्यांनी पूर्णपणे प्रशिक्षण घेतलेत. आता ते सर बोलत आहेत, सागर सर तुम्ही वर जाऊ नका, स्वतः मी वर जातोय बोलतात, कारण की इथून बघतानाच त्याला डिफिकल्ट वाटते आणि शिखांच्या सहाय्याने आपण वर चढू शकत नाही. तर कधी तुम्ही मित्रांनो आले ना ह्या मंदिरापर्यंत या आणि ह्या साईडला महादेवाची पिंड आहे त्या साईडला जा, आणि जर तुम्हाला पूर्णपणे माहिती असेलच तरच तुम्ही ह्या वरती तुम्ही चढण्याचा प्रयत्न करा.
उद्ध्वस्त पायऱ्यांचे अवशेष म्हणजेच कातळकडा वर चढून गेल्यावर आपल्याला महाद्वाराचा अवशेष बघायला भेटतो, पण तोही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. त्याच्याच बाजूला एक पाण्याचं टाकाही आहे. थोडं आपण किल्ल्याच्या वर गेल्यावर आपल्याला 4 ते 5 टाक्यांचं पाण्याचा समूहही बघायला भेटतो. त्या टाक्यामधलं पाणी आपण पिऊही शकतो. तिथेच आपल्याला काही वाड्यांचे अवशेषही बघायला भेटतात. आणि ह्या किल्ल्यावरून आजूबाजूचा विस्तीर्ण प्रदेशही आपल्याला दिसतो. डांग्या सुळका, अंजनेरी पर्वत, वालादेवी डॅम, किल्ल्याच्या पश्चिमेला तर मुंबई नाशिक महामार्ग आपल्याला बघायला भेटतो व त्याच्याच बाजूला मुकणे डॅम आहे व त्यामागील पट्टा, औंढा, बितंडगड हे किल्लेही बघायला भेटतात. आणि याच किल्ल्यांच्या बाजूला असणारी कळसुबाई डोंगरी रांग आपल्याला ह्या किल्ल्याच्या माथ्यावरून बघायला भेटते.
का मंदिरातून खाली उतरलोय आता, बरोबर मंदिरातून बघा ह्या साईडने मी असे खाली उतरताना इकडनं पुढे जाण्याकरता आपला रस्ता आहे. इकडे वरती डोंगरावरती महादेवाची पिंड आहे, ती बघण्याकरताच आपल्याला पुढे जायचं. इथून ह्या साईडने बघा पूर्ण असं साईडने पुढे जाण्याकरता रस्ता आहे. बघा जिथे महादेवांची पिंड आहे तिथपर्यंत आलोय. येण्याचा रस्ता एकदम सोपा आहे बघा, तिकडनं आपल्याला यायचं असं पूर्णपणे ह्या खालतून तो वर चढण्याकरता रस्ता आहे, एकदम सोपा आहे आणि पूर्णपणे दगडाच्या आतमध्ये पूर्णपणे शिवलिंग आहे मित्रांनो. आणि आत्ताच महाशिवरात्री झाली, त्याकरता पूर्णपणे असं सजवलेलं आपल्याला आहे महादेवांची पिंड बघायला भेटते. एकदा तुम्ही ही महादेवांची पिंड बघण्याकरता मित्रांनो नक्की या, खूप प्रसन्न करणारी ही जागा मित्रांनो ही.
पूर्णपणे गड भटकंती करून झाले, आत्ताच खाली उतरलोय. आम्हाला अर्धा ते एक तास लागला पूर्णपणे गड भटकंती करण्याकरता. जर तुम्ही अजूनपर्यंत ह्या घरगड किल्ल्यावर जर तुम्ही आले नसेल ना, तुम्ही एकदा नक्की या मित्रांनो, कारण एकदम सुंदर असा घरगड किल्ला आहे. जर पावसाळ्यामध्ये आले तर थोडं तुम्हाला डिफिकल्ट जाणवल, थंडीमध्ये किंवा असे ह्या उन्हाळ्याच्या मध्ये आले ना, तुम्हाला चढण्याकरता एकदम सोपा किल्ला आहे. फक्त पाणी तुमच्याबरोबर जास्त घेऊन या, वरती पाण्याची सोय तुम्हाला कुठेच भेटणार नाही आहे. जर मित्रांनो तुम्हाला आपली ही घरगड किल्ल्याची जर व्हिडिओ आवडली तुम्ही नक्की कमेंटवर सांगा आणि आपल्या व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत कोणी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं ना तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो परत व्हिडिओ अशा एका नवीन व्हिडिओ मिळतो, तुमची मी रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.